नागपूर येथे हिवाळी अधिवेशनात इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्याचे आमदार श्री हिरामण खोसकर यांनी मांडलेल्या जिल्हा परिषद शाळेच्या अन्न शिजवणाऱ्या मदतनीस महिलांना प्रति महिना पंधराशे रुपये होता. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात हा प्रश्न मांडून आमदार साहेबांनी प्रति महिना हजार रुपये वाढले गेले. एकूण अडीच हजार रुपये मदतनीस वाढ झाली. तरी नाशिक जिल्हा नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात हजार रुपये महिना लागू पडला. त्यानिमित्ताने अकरा ऑगस्ट रोजी त्र्यंबकेश्वर गेस्ट हाऊस या ठिकाणी चारशे ते पाचशे महिलांनी इगतपुरी त्र्यंबकेश्वरचे आमदार हिरामण खोसकर यांचा सत्कार करण्यात आला व सर्व महिलांनी आभार मानले. यावेळी उपस्थित आमदार हिरामण दादा खोसकर, शालेय पोषण आहार संघटना त्र्यंबकेश्वर व निफाड तालुका सामाजिक कार्यकर्ते काशीनाथ बेहरे, शिरसगाव सरपंच निवृत्ती लिलके, हरीश कोरडे, गणेश कोठुळे, सागर चव्हाण, विष्णू पोटिंदे, उपतालुका अध्यक्ष काँग्रेस तुकाराम काकड बाबा, तुकाराम वाघ, एकनाथ लोणे, केरू पोटिंदे, बाळू बोडके, बाळू पालवे, संतोष मोंडे, देवीदास चव्हाण, पप्पू बेंडकुळी, सोनल महाले, प्रेमलता मोंडे, कविता कुंभार, पुष्पा पोटिंदे, मीराबाई पालवे, बेबीताई लोणी, हिराबाई जाधव, रामचंद्र झोले.
जेवढ्या आपल्या प्राथमिक शाळा आहेत जिल्हा परिषदेच्या, त्या ठिकाणी प्रत्येक दोन महिला आहेत, त्या प्रत्येक महिलेला तुम्ही सांगा, फोन करा. हो, कारण आता फोनमुळं आपल्याला काहीच अवघड नाही एकमेकाशी संपर्क करायला. तेव्हा तुम्ही थोडा वेळ का होईना दिवसातून एक तरी बाईशी संपर्क केला तरी ती बाई आपल्याशी जोडली जाईल. असा काही काम करून आणि आपली संघटना वाढवा, हेच मी या ठिकाणी आपल्याला दोन शब्द बोलणार होतो. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकलेलं आहे. ही संघटना भक्कम करा, आपल्याला अवश्य त्याचा फळ मिळणार आहे. तेव्हा बंधू भगिनींनो, तुम्ही या कामाला लागावं अशी मी विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याच्या आत्ताच एक मी तारीख घेतो आणि पंधरा जिल्ह्यातले पंधरा लोक जरी आले, एका जिल्ह्यातला एक माणूस, पंधरा माणसं माझ्याकडे आले, आपण अजितदादाचं या ठिकाणी वेळ घेऊन प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मिटिंग घ्या आणि एक प्रतिनिधी निवडा. कारण का ते एवढे मोठे राज्याचे मंत्री तिथे एवढी मोठी आपल्याला हे मिळणार नाही. भले पंधरा दोन तीस तीस लोकांची त्या ठिकाणी मिटिंग लावू, प्रत्येक जिल्ह्यातले दोन दोन प्रतिनिधी, आणि एखाद्या वेळेस आपला जर नशिबात असलं तर त्याच्या आताच हजार दीड हजार आपल्याला एक दोन कॅबिनेटमध्ये वाढून जाते. कॅबिनेटमध्ये सुद्धा विषय त्या ठिकाणी मांडता येतो, त्यांना मंजूर करता येतो. परंतु लवकरात लवकर या ठिकाणी करावं. तुम्ही या ठिकाणी सगळे उपस्थित राहू. तुम्ही केलेलं काम त्याची पावती मला दिली त्याबद्दल तुमचा मना सर्वांचा मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि असंच तुम्ही माझ्या बहिणी म्हणून.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी वैष्णव घोलप, त्र्यंबकेश्वर.